नमस्कार, Pandharpur लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर Pandharpur येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये कृषी पंढरी हे विविध शेती उपयोगी अवजारे आणि शेती उपयोगी विविध वस्तूंचं प्रदर्शन या ठिकाणी भरलेलं आहे. तर या प्रदर्शनाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. आज मुख्यमंत्री शिंदे जेव्हा या उद्घाटनासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात येतील तेव्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयाच्या इमारतीपासून त्यांना या ठिकाणी असलेल्या एका बैलगाडीतून घेऊन त्या उद्घाटना ठिकाणी नेण्यात येणार आहे. आपल्यासोबत या बैलगाडीचे मालक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीने हे नियोजन आहे. नाव काय सांगा मला?
बाबासाहेब हनुमंत बोंबाळे, मगरवाडी, तालुका Pandharpur.
बरं, हां, बरं.
तर ही बैलगाडी आमच्या भावांची आहे, बोंबाळे यांची, मगर आणि बोंबाळे.
बरं बरं.
मग ह्या बैलगाडीचे नियोजन इथं कृषी उत्पन्न बाजार समितीत बैठक झाल्यानंतर आमच्या मगरवाडीचे तानाजी चंद्रकांत पवार संचालक आहेत तिथं कृषी उत्पन्न बाजार समितीचे, त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी आपल्या गावामध्ये बैलगाडी आहे, ह्यांना बी कायम पहिल्यापासून जवळजवळ ह्यांचा जन्मच बैलात गेलेला आहे.
बरं बरं.
मग ह्याने पण त्या आवडीनं बैल सजवून धुवून बिन सगळी तयारी करून त्यांनी सांगितल्यानंतर इथं मुख्यमंत्री गाडीत बसून न्यायच्या तयारीनं हे सगळी 5-6 जण बैलके सगळी इथं आलेत.
बरं.
आणि त्याची तयारी आता इथून किती किती वाजता मुख्यमंत्री येईल त्यावेळेस सगळं हे स्वतः बैल हाणतील किंवा हे आणतील. गरीब बैल आहे त्यांची, त्यांचा अनुभव आहे पहिल्यापासून आणि त्यासाठी ते आपण सांगितल्यामुळे हे सगळं नियोजन केलेलं आहे.
हां. बैलजोडीचं नाव काय?
बैलाची नावं काय भाऊ सांगा, बैलाची नाव?
सांगा बरं, बैलाचं नाव काय?
सर्जा राजा.
सर्जा राजा. सर्जा राजा ही बैलजोडी ही गाडी चालवणार आहेत. ही जी बैलगाडीची संकल्पना आहे ती कृषी उत्पन्न बाजार समितीचे मार्गदर्शक माजी आमदार प्रशांतराव परिचारक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन हरीशदादा गायकवाड आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्हाईस चेअरमन बापू गावडे आणि सर्व संचालक मंडळांचे आहे आणि ज्यांनी या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे ते आयोजकांचं आहे. आता पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे की कशा पद्धतीनं मुख्यमंत्री या बैलगाडीतून कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणी जाणार आहेत की मुख्यमंत्री स्वतःच ही बैलगाडी चालवणार आहेत. Pandharpur लाईव्हसाठी भगवान वानखेडे, Pandharpur.